नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीचे पराठे. त्यासाठी इथे मी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकूयात. 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, जिरे. इथे मी हिरव्या मिरचीचे वाटण करून घेतलेलं आहे. मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. 2 चमचे तांदळाचं पीठ, 4 चमचे बेसनचं पीठ, आता हे मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं बसेल एवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपण आता हे मळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं हातावर तेल घेऊन परत हे असं मळून घ्यायचं आहे छान. आता हे 15 मिनिटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण याचे पराठे करून घेऊयात. थोडंसं हाताला तेल लावून याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
आता या गोळ्यांना थोडं पीठ लावून आपण हे लाटून घेऊ. अशा प्रकारे हे लाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण हे पराठे भाजून घेऊयात. आता खालच्या साईडनं चांगला भाजला गेला की आपल्याला हा परतायचा आहे. आता हे आपण परतूयात आणि तेल लावून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही साईडने चांगलं भाजलेलं आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपण सर्व पराठे करून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे सर्व मेथीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत आणि मी ते दह्यासोबत सर्व केलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.